नमस्कार, मी संजय वैशंपायन. के टी व्ही मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. जिल्हास्तरीय गुंतवणूक परिषद अंतर्गत जिल्ह्यात एक हजार सदतीस कोटींची गुंतवणूक. रत्नागिरी उद्योजकांसाठी उद्योग हब, उद्योगमंत्री डॉक्टर उदय सामंत यांचं प्रतिपादन. विविध मागण्यांसाठी रत्नागिरी जिल्हा बौद्धजन महासंघ मुंबईच्या वतीनं रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर करण्यात आलं धरणं आंदोलन. आणि रत्नागिरीतील प्रसिद्ध श्री झरी विनायक मंदिराचं जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या हस्ते कलशारोहण संपन्न. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं। उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आणि आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. जिल्हास्तरीय गुंतवणूक परिषदेच्या माध्यमातून जिल्ह्यातील उद्योजकांमार्फत जिल्ह्यात एक हजार सदतीस कोटींची गुंतवणूक होणार आहे. रत्नागिरी उद्योजकांसाठी औद्योगिक हब बनत चालली आहे. पर्यावरणपूरक उद्योग प्रकल्प तसंच पर्यटन प्रकल्पासाठी महिलांनी आता पुढं आलं पाहिजे असं आवाहन उद्योगमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी केलं.
उद्योग आले नाही म्हणून माझ्या विधानसभेच्या निवडणुकीला जे सांगत होते त्यांनी देखील बघितलं की माझा रत्नागिरीचा स्थानिक उद्योजक एका वर्षामध्ये एक हजार कोटीची गुंतवणूक करतो, जी मागच्या वर्षी देखील आम्ही यशस्वी करून दाखवली. आज रत्नागिरी जिल्ह्यामध्ये लोट्यातनं अनेक लोक आलेली आहेत. सन्माननीय वाघ साहेबांना देखील मला धन्यवाद सांगितले पाहिजे की पाचशे पन्नास कोटीची डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट आज तुम्ही लोट्यामध्ये करताय. पण तुमच्या बाजूला कोका कोला सारखा प्लांट साडेतीन हजार कोटीचा आला, त्याच्या बाजूला रेल्वेच्या बर्फ तयार करण्याचा कारखाना तिथं आलेला आहे. अजून कोका कोलाचं एक्सपान्शन होत आहे. रत्नागिरीमध्ये हे व्ही I T semi conductor वीस हजार कोटीचा कारखाना आलाय. रत्नागिरीमध्ये धीरूभाई अंबानी डिफेन्स क्लस्टर आलेला आहे. लिबेनचा दीड हजार कोटीचा कारखाना येतोय. मला असं वाटतं की आता रत्नागिरी देखील उद्योजकांसाठी उद्योग हब असा बनायला लागलेला आहे आणि याच्यामध्ये आपण सगळे सहकार्य करताय सहकार्य करताय त्याबद्दल देखील तुम्हाला खरोखरच शासनाच्या वतीने मी धन्यवाद देतो. आज जो तीन कोटी रुपयाचा एम एस एम ई मधला उद्योजक आहे तो भविष्यामध्ये तीन हजार कोटीचा व्हावा ही देखील उद्योगमंत्री म्हणून माझी आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा आहे. महिलांनी आज पंधरा लाखाचा क्लस्टर केला असेल, भविष्यामध्ये तुम्ही एकशे पन्नास कोटीचा क्लस्टर करावं या देखील माझ्या महिला भगिनींना शुभेच्छा आहेत. कारण शेवटी आपला कोकणातला उद्योजक, स्थानिक उद्योजक हा कर्ज घेत असताना कुठेतरी मागं पुढे करतो. आज आपल्या कोकणातली कर्जाची परिस्थिती माझ्या सगळ्या बँकेचे ऑफिसर सांगतील. अपवादात्मक जर सोडली तर कर्ज आणि कर्जाचं व्याज भरण्याचा सगळ्यात चांगला उपक्रम हा जर कुठे तुमचा चालू असेल तर माझ्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आणि विशेषतः सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुरू आहे.
रत्नागिरी येथील स्वयंवर मंगल कार्यालयात जिल्हास्तरीय गुंतवणूक परिषदेचं उद्घाटन उद्योगमंत्री डॉक्टर सामंत यांच्या हस्ते झालं. यावेळी एम I D सीच्या प्रादेशिक अधिकारी वंदना खरमाळे, जिल्हा उद्योग केंद्राचे महाव्यवस्थापक अजिंक्य अजगेकर, राहुल पंडित, महेश माप, सुदेश मयेकर, कांचनताई नागवेकर आदी उपस्थित होते. यावेळी उद्योगमंत्री डॉक्टर सामंत म्हणाले की स्थानिक उद्योजकांच्या माध्यमातून एक हजार सदतीस कोटींचे सामंजस्य करार आज झाले. यात प्रामुख्यानं लोटे परशुराम येथील सुप्रिया केमिकल्स पाचशे पन्नास कोटी रुपयांची गुंतवणूक करणार आहे. एम एस एम ईच्या माध्यमातून पाचशे कोटी गुंतवणुकीचा समावेश आहे. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमात एकशे पंधरा टक्के उद्दिष्ट पूर्ण करत जिल्हा प्रथम क्रमांकावर राहिला आहे. सबसिडी देण्याचं प्रमाण अठ्ठ्याण्णव टक्के आहे. मागच्या वर्षी एक हजार कोटींचं विस्तारीकरण झालं, त्यातील सातशे कोटींची अंमलबजावणी झाली असून तीनशे कोटींची वर्षभरात अंमलबजावणी पूर्ण होणार असल्याचंही त्यांनी सांगितलं.
आज रत्नागिरी जिल्ह्याच्या स्थानिक उद्योजकांच्या साठी आजचा महत्त्वाचा दिवस आहे. दोन वर्षापूर्वी राज्यस्तरावर जिल्हा जिल्हा उद्योग परिषद जी आम्ही सुरू केली होती त्याच्यामध्ये आम्हाला प्रचंड यश मिळतंय. त्याचाच हा रत्नागिरी जिल्ह्यातला कार्यक्रम होता. आजच्या रत्नागिरी जिल्ह्याच्या उद्योग परिषदेमध्ये एक हजार सदतीस कोटीचे एम ओ यू आज आम्ही जिल्ह्याच्या स्तरावर केले, स्थानिक लोकांमध्ये केलेले आहेत. सुप्रिया केमिकलचे जे मालक आहेत वाघ म्हणून, त्यांनी जवळजवळ पाचशे कोटी रुपयाची गुंतवणूक रत्नागिरीमध्ये लोटे परशुरामला करण्याचा निर्णय घेतला आहे. एम एस एम ईमधले जवळजवळ साडेपाचशे कोटी रुपयाचे एम ओ यू आज आम्ही केलेत. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेतनं आमचं टार्गेट एकशे पंधरा टक्के रत्नागिरी जिल्ह्याचं पूर्ण झालं आहे. सबसिडी देण्याचं प्रमाण आमच्याकडे अठ्ठ्याण्णव टक्के आहे, ते महाराष्ट्रात एक नंबरला आहे. आणि मला असं वाटतं की आजचा कार्यक्रम हा उद्योग जगताच्या निमित्तानं अतिशय महत्त्वाचा आहे. कोका कोलासारखा प्रकल्प रत्नागिरीमध्ये आला आहे, व्ही I T सेमीकंडक्टरसारखा प्रकल्प रत्नागिरीमध्ये आलेला आहे, धीरूभाई अंबानी डिफेन्स क्लस्टर रत्नागिरीमध्ये येतं आहे, निबे डिफेन्स क्लस्टर रत्नागिरीमध्ये येतं आहे. पण मला असं वाटतं की हा एम एस एम ईचा जो बेस आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. आणि रत्नागिरीच्या एम एस एम ईजमध्ये जवळजवळ एक हजार सदतीस कोटी रुपयाची गुंतवणूक पुढच्या वर्षभरामध्ये होणार आहे. आणि याच वर्षी होणार आहे अशातला बघणार, मागच्या वर्षी जे आम्ही परिषद घेतली होती त्याच्यातनं देखील सुमारे एक हजार कोटीचं एक्सपान्शन रत्नागिरीमध्ये झालं होतं. त्याच्यातलं सातशे कोटी रुपयाची अंमलबजावणी झाली, तीनशे कोटी रुपयाची अंमलबजावणी पुढच्या वर्षभरामध्ये पूर्ण होईल. आणि म्हणून आजचा हा उद्योग विभागाचा कार्यक्रम आमच्या सगळ्यांच्याच दृष्टीनं महत्त्वाचा होता.
महिला बचत गटांनी टुरिझमसाठी पुढे यावं, स्वयंपूर्ण व्हावं या भावनेतून त्यांना चार टुरिस्ट वाहनं दिली आहेत. आणखी दहा वाहनं अजून देणार असल्याचं सांगून उद्योगमंत्री डॉक्टर सामंत म्हणाले,
मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेमधून ज्यांना कर्ज मिळाले त्यांचं देखील मनापासून कौतुक करतो. महिला बचत गटांना कर्ज मिळाले त्यांचं देखील कौतुक करतो. आणि महिलांसाठी अजून एक अभिनव उपक्रम जो महाराष्ट्रात फक्त रत्नागिरीने सुरू केला त्याचा देखील मी उल्लेख करतो, तो म्हणजे टुरिझमसाठी आपण महिला बचत गटाला गाड्या दिल्या. आज चार गाड्या, त्या एका गाडीची किंमत पस्तीस लाख रुपये आहे, त्या चार गाड्या दिल्या. आज मी पुन्हा एकदा जाहीर करतो, यावर्षी महिला बचत गटांना जे महिला बचत गट सक्षम आहेत त्यांना अजून दहा गाड्या मी देणार आहे, जेणेकरून महिलांचा हा टुरिझमचा व्यवसाय हा महाराष्ट्रात एक नंबरला बनेल. अजून एक मी प्रयोग केला, केरळला आपण जातो, अन्य ठिकाणी जातो आणि खाडीमधल्या हाऊस बोटीत बघतो, पण आज माझ्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये इतिहासात पहिल्यांदा माझ्या महिला बचत गटाच्या महिला हाऊस बोटचा व्यवसाय करतात आणि त्याच्यातनं लाखो रुपये कमवत आहेत. हा फक्त आणि फक्त व्यवसाय जर कुठं होत असेल तर महाराष्ट्रामध्ये रत्नागिरी जिल्ह्यामध्ये होतोय, रत्नागिरी तालुक्यामध्ये होतोय. आणि म्हणून त्याच्यामध्ये देखील आपण महिला भगिनींनी अजून मोठ्या पद्धतीने सहभागी व्हावं एवढीच विनंती करतो.
या कार्यक्रमाचं प्रास्ताविक श्री आजगेकर यांनी केले.
आणि आपण दरवर्षी अशी गुंतवणूक परिषद राज्यभरात आयोजित केली जाते आणि ह्या गुंतवणूक परिषदेचं हे दुसरं वर्ष आहे. गतवर्षी देखील आपण मार्च महिन्यामध्ये ही गुंतवणूक परिषद आयोजित केली होती आणि त्या गुंतवणूक परिषदेमध्ये साधारणतः आपण चौदाशे कोटी रुपयाचे करार सर केले होते. तर त्या चौदाशे कोटी रुपयाच्या करारामध्ये सर टोटल आपण एकसष्ट एमओयू केले होते गतवर्षी. तर त्या एकसष्ट एमओयू पैकी चाळीस एमओयू हे उत्पादनात गेलेले आहेत. चाळीस उद्योग घटक जे होते ते उत्पादनात गेलेले आहेत आणि वीस उद्योग घटक जे आहेत ते उत्पादनात जाण्याच्या मार्गावर आहेत. काही काहींना लँड अलोकेट झालेले आहे, काही अप्रुव्हल मध्ये आहे. तर या एमओयूच्या अनुषंगानं म्हणजे गतवर्षीच्या यशस्वी आयोजनानंतर यावर्षी आपण दुसरं वर्ष आहे, सरांच्या मार्गदर्शनाखाली नेतृत्वाखाली आपण राज्यभरामध्ये असे प्रोग्राम आयोजित करतो आहोत. तर यावर्षी देखील आपण एमओयू एमओयू विविध उद्योग घटकांच्या सोबत केलेले आहेत. याच्यामध्ये काही नवीन उद्योग घटक आहेत, काही अस्तित्वात असलेले उद्योग घटक आणि एक्सपान्शन केलेले उद्योग घटक देखील आहेत. सर, मला सांगायला आनंद वाटतो की आपण जिल्हा उद्योग केंद्रामार्फत मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेसारखी एक महत्त्वपूर्ण योजना, जी शासनाची महत्वाकांक्षी योजना आहे, ती योजना देखील राबवली जाते.
या कार्यक्रमात C M E G P, P M E G पीच्या लाभार्थ्यांना कर्ज वितरण पत्र देण्यात आली. त्याचबरोबर सी एम ई जी पीमध्ये शंभर टक्के उद्दिष्ट प्राप्त करणाऱ्या बँकांचाही यावेळी स्मृतिचिन्ह, प्रशस्तीपत्र देऊन गौरव करण्यात आला. महिला बचत गट उमेद अंतर्गत food and fruit processing cluster Chiplun, fish processing cluster Dapoli, garment cluster Chiplun या तीन औद्योगिक समूहांकरता पंधरा लाखांचा निधी वितरित करण्यात आला. या तीन औद्योगिक समूहांमधील दहा कोटींचे एम ओ यू करण्यात आले. या परिषदेला बँकर्स, गुंतवणूकदार, उद्योजक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. बुद्धगया मुक्ती चळवळीसाठी एकोणीसशे एकोणपन्नासच्या कायद्यात सुधारणा आणि व्यवस्थापन समितीत बौद्धांचा समावेश करण्याच्या प्रमुख मागणीसह विविध मागण्यांसाठी रत्नागिरी जिल्हा बौद्धजन महासंघ मुंबई यांच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर धरणं आंदोलन करण्यात आलं.
परवाच्या बैठकीमध्ये आपल्या महासंघाचे मुंबईचे अध्यक्ष सभापती यांनी सांगितलं, चौदाशे सालापासून पर्यंतचा हा जो प्रश्न आहे तो इतका प्रलंबित आहे आणि आता पुन्हा आपल्याला तो बोधगया, कारण या देशामध्ये जे मशिदीचे आपले या देशाचा अनेकांचा त्या इतिहास होता, तो नेस्तनाबूत करण्याचा इतिहास तथागतांनी केलं आणि तशाच पद्धतीचा आपल्या बोधगयामध्ये तिथे हिंदूंचं त्या ठिकाणी प्रमाण त्या ठिकाणी प्रार्थना झाली पाहिजे, तिकडे प्रवचन आपल्या पण झालं पाहिजे. परंतु मित्रांनो, त्या ठिकाणी संघाने.
प्रत्येक धार्मिक स्थळाचं व्यवस्थापन त्या धर्माच्या अनुयायांच्या हाती असावं हा एक स्थिर सिद्धांत आहे. त्यामुळे बुद्धगया महाविहाराचं संपूर्ण प्रशासन बौद्ध समाजाच्या ताब्यात दिलं जावं आणि व्यवस्थापन समितीतील सर्व प्रतिनिधी बौद्ध असावेत. बुद्धगयाच्या प्रशासनात पारदर्शकता आणि जबाबदारी, प्रशासनातील कार्यपद्धतीत पारदर्शकता आणि जबाबदारी सुनिश्चित करण्यासाठी नवीन तरतुदी लागू कराव्यात. बुद्धगयाच्या ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्वाचं संरक्षण करण्यासाठी विशेष तरतुदी लागू कराव्यात. बुद्धगयाच्या संवर्धन आणि विकासामध्ये स्थानिक बौद्ध समुदायाचा सक्रिय सहभाग सुनिश्चित करणाऱ्या आवश्यक तरतुदी समाविष्ट कराव्यात. बुद्धगयाच्या संवर्धन, सुधारणा आणि पुनर्स्थापनेसाठी सरकारनं विशेष आर्थिक मदतीची आणि अनुदानाची तरतूद करावी या प्रमुख मागण्या यावेळी करण्यात आल्या.
बुद्धगया येथील महाबोधी महाविहार हे खऱ्या अर्थानं बौद्ध धर्मियांच्या पूर्णपणे ताब्यात देण्यात यावं या प्रमुख मागणीसह यामधील एकोणीसशे एकोणपन्नास साली बिहार सरकारने तयार केलेला बोधगया मंदिर अधिनियम कायदा पूर्णपणे निष्कासित करण्यात यावा आणि खऱ्या अर्थानं नव्यानं बौद्ध धर्मां बौद्ध धर्मियांच्या ताब्यात हे स्थळ देण्या ऐतिहासिक स्थळ देण्यासाठी कायदा करण्यात यावा आणि पूर्णपणे या देशाला जो बौद्ध धर्माचा आचार विचार आणि वारसा ऐतिहासिक महत्त्व लाभलेलं आहे, या ठिकाणी जिथं भगवान गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली, संबोधी सम्यक संबोधी ज्ञानप्राप्ती झाली, खऱ्या अर्थानं बौद्ध धर्माच्या आणि भगवान गौतम बुद्धांच्या जीवनाशी निगडीत असलेलं हे आमचं अत्यंत श्रद्धास्थान असं ऐतिहासिक स्थळ आहे, ते बौद्ध धर्मियांच्या पूर्णपणे ताब्यात देण्यात यावे.
यावेळी सभापती वि ल मोहिते, उपसभापती डॉक्टर संजय कांबळे बापेरकर, अध्यक्ष विठोबा पवार, सरचिटणीस चंद्रकांत तांबे, खजिनदार देवराज तांबे, अध्यक्ष ग्रामीण प्रीतम रुके, उपाध्यक्ष ग्रामीण सिद्धार्थ सावंत, सरचिटणीस ग्रामीण संदेश पवार आदी पदाधिकारी उपस्थित होते.
जय भीम. माझं नाव विठोबा पवार. मी रत्नागिरी जिल्हा बौद्धजन महासंघ मुंबई याचा रजिस्टर संस्थेचा अध्यक्ष आहे.
आमचे आदरणीय सभापती विलम मोहिते साहेबांनी या आंदोलनासंबंधी सविस्तर माहिती दिली. रत्नागिरी जिल्हा बौद्धजन महासंघ मुंबई ग्रामीण यांच्या वतीनं कलेक्टर ऑफिससमोर जोरदारपणे आम्ही निदर्शनं करण्याचा पहिल्या टप्प्यातला कार्यक्रम आखला होता आणि तो आज यशस्वी झाला आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये आम्ही बुद्धगयेला जाऊन बुद्धगयेला जे आमचे बौद्ध भिक्खू किंवा जगातून आलेले सर्व लोक आंदोलन करतायत त्यांना आम्ही रत्नागिरी जिल्हा बौद्धजन महासंघाच्या वतीने पाठिंबा देणार आहोत, आर्थिक सहाय्य करणार आहोत आणि बिहार राज्याचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्या समोर जाऊन आंदोलन करून त्यांनाही निवेदन आम्ही देणार आहोत.
एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात आम्ही खरी शिवसेना वाढवली असून येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आम्ही घवघवीत यश संपादन करू असा विश्वास शिवसेना नेते पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी व्यक्त केला आहे.
पण मला माहीत नाही कोणी प्रवेश केला, पण त्यांनी काँग्रेसमधनं केला आहे ना, म्हणजे आम्हाला धोका नाही दिसा. मला असं वाटतं की काँग्रेसमधनं जे कोण बेटकर आहेत, म्हणजे मला माहीत नाहीत कुठच्या जिल्ह्यात कुठं काम करतात ते, पण त्यांनी जो प्रवेश केलेला आहे तो काँग्रेसमधनं प्रवेश केलेला आहे. या जिल्ह्यामध्ये काँग्रेसचा एकही ग्रामपंचायतीचा सदस्य नाही, या जिल्ह्यामध्ये काँग्रेसचा एकही पंचायत समितीचा सदस्य नाही. अशा पक्षातनं काँग्रेसच्या नेत्याला उबाठामध्ये घेतलेला आहे. त्याच्यामध्ये महाविकास आघाडीमध्ये किती अलबेल आहे ते बघा. आपापसातली लोकं आपापसामध्ये प्रवेश करून घेत आहेत. तो काँग्रेसमधनं उबाठामध्ये झालेला प्रवेश होता, त्याच्यामुळे डॅमेज आम्ही नाही झालो आहे, डॅमेज डॅमेज महाविकास आघाडी झाली. आणि मी तुम्हाला काँग्रेसचं चित्र पण सांगितलं या जिल्ह्यातलं, त्याच्यामुळे या पक्षाचे ते नेते होते आणि ते आता उबाठामध्ये गेले, त्याच्यामुळे उबाठा किती वाढणार आहे तुमच्या लक्षात आलं असेल.
उद्धव ठाकरे कोकणाचा दौरा करणार आहेत आणि पूर्ण कोकणमय भगवा होईल असं त्यांनी म्हटलेलं आहे.
नाही नाही मला असं वाटतं की त्यांच्या दौऱ्यावर आक्षेप घेण्याचं काहीच कारण नाही. तो पक्षवाढीचा एक लोकशाहीतला भाग आहे, त्याच्यामुळं आम्ही प्रतिकार करण्यापेक्षा आम्ही चांगलं काम करून माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली खरी शिवसेना सेंट पर्सेंट या जिल्ह्यामध्ये वाढवलेली आहे आणि महायुतीची जिल्हा परिषद पंचायत समिती या सगळ्या परिसरामध्ये येणार आहे.
पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत हे रत्नागिरी दौऱ्यावर आले असताना त्यांनी माध्यमांशी संवाद साधताना विविध विषयांवर प्रतिक्रिया दिली.
मंडळींना चालते असं संजय राऊत म्हणतात.
मी मी अजिबात त्यांच्यावर काही टीका केलेली नाही. त्यांनी माझी पत्रकार परिषद बघावी, कदाचित त्यांना कोणतरी ब्रीफिंग चुकीचं करतंय किंवा ते कोणाकडनं चुकीच्या माणसाकडनं ऐकून घेत आहेत. काल रात्रीच्या मुलाखतीमध्ये मी असं सांगितलं की विष्णूची तुलना करावी रामाची करावी हा वैयक्तिक प्रत्येकाचा प्रश्न आहे. स्वतःच्या नेत्याला चांगलं म्हणावं की वाईट म्हणावं हा प्रत्येकाचा प्रश्न आहे. पण मी दुसरा प्रश्न असं विचारला, ज्यावेळी महाराष्ट्रातल्या तमाम वारकऱ्यांनी माननीय एकनाथ शिंदे साहेबांना पुरस्कार दिला, दिल्लीमध्ये संजय नहारनं महादजी शिंदे पुरस्कारानं त्यांना सन्मानित केलं, त्यावेळी यांच्या पोटात पोटशूळ का उठला हा माझा प्रश्न आहे. मी विष्णूची उपमा दिली, अजून कोणाची पण द्या, आणि त्या देवांबद्दल आदर आहे म्हणूनच मी इथं आलो ना एवढ्या कामातनं. त्याच्यामुळे देवांची उपमा दिल्यानंतर देव पण येत नाही हे देखील काही लोकांनी लक्षामध्ये घेतलं पाहिजे. आणि त्यांच्या कुठच्याच गोष्टीला मी टीका केलेली नाही. त्यांनी ब्रीफिंग घेताना जरा चांगल्या माणसांकडनं घ्यावं, जेणेकरून अशा पद्धतीची चुकीची माहिती त्यांना मिळणार नाही. बरोबर आहे, मग त्यांचं त्याच्याशी आम्ही सहमत आहोत ना. बघा, दीपक केसरकर निवडून आले, निलेश राणे निवडून आले, नितेश राणे निवडून आले, किरण भैया सामंत निवडून आले, उदय सामंत निवडून आला. एक फक्त ठीक आहे, जरा आमच्या काही चुकांमुळे राहिलं. तिकडे योगेश कदम निवडून आले, शेखर निकम निवडून आले, भरत गोगावले, महेंद्र थोरवे, महेंद्र दळवी, त्याच्यानंतर बी जे पीचे सगळे आमदार, आदितीताई तटकरे. आमच्या तीन जिल्ह्यामध्ये पंधरापैकी चौदा जागा निवडून आल्यात. याचाच अर्थ गद्दारांचं नामोनिशाण आम्ही मिटवून टाकलेलं आहे.
रत्नागिरीच्या निसर्गरम्य परिसराच्या पार्श्वभूमीवर वसलेल्या भाट्ये परिसरातील श्री देव झरी विनायक मंदिराचा जीर्णोद्धार आणि श्रींची प्राणप्रतिष्ठापना आणि कलशारोहण सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात आणि मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
मॅडम यांचा सत्कार करतात श्री.
श्री झरी विनायक मंदिर हे रत्नागिरीतील एक प्रसिद्ध मंदिर असून श्री देव विनायक हे जागृत दैवत असल्याची हिंदूंची श्रद्धा आहे. या मंदिराचा जीर्णोद्धार सोहळा संपन्न होत आहे. या सोहळ्याला जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी महाराज, रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत, भारतीय जनता पार्टीचे प्रभारी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, उद्योजक सीताराम शेट्टी, माजी उपनगराध्यक्ष रोशन फाळके, माजी आमदार राजन साळवी, ज्येष्ठ शिवसैनिक जयसिंग घोसाळे, विजय खेडेकर, सुदेश मयेकर आणि झरी विनायक मित्रमंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
यावेळी पालकमंत्री उदय सामंत आणि आमदार रवींद्र चव्हाण यांनी शुभेच्छा दिल्या.
आपण देखील सगळे रत्नागिरीतले आहात. आपल्याला माहीत असेल की जरी विनायकाचं हे देवस्थान जे आहे ते अतिशय जागृत असं देवस्थान आहे आणि एक वर्षभरापूर्वीपासून शेट्टी नामक एक उद्योजक आहेत, त्यांना एक या मंदिरापासून चांगला अनुभव आला म्हणून त्यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला आणि त्या जीर्णोद्धाराचा कार्यक्रम आज रामानंदाचार्य जगद्गुरू नरेंद्र महाराज यांच्या हस्ते होता आणि त्या कार्यक्रमाला एक भक्त म्हणून उपस्थित होतो. हजारोंच्या संख्येनं रत्नागिरीकर आणि भक्त या ठिकाणी उपस्थित आहेत. मला असं वाटतं की समुद्राच्या किनारी अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं या मंदिराची उभारणी करण्यात आलेली आहे.
की वर्षानुवर्ष हे गणेश मंदिर जे आहे, या गणेश मंदिरामध्ये येता जाताना जेव्हा कधी भाट्यामध्ये येण्याची संधी मिळते तेव्हा या मंदिरामध्ये नतमस्तक नेहमीच होत असतो. निसर्गाच्या सानिध्यात असणारं आणि आता एक नव्याने तयार झालेलं हे एक सुंदर असं मंदिर रत्नागिरीकर असतील किंवा महाराष्ट्रातील बऱ्याच भाविकांची ही एक श्रद्धा आहे. भाटकर कुटुंबांनी ही जागा जी आहे ही जागा ही मंदिरासाठी देणं हे एकतर फार मोठं काम असं मला वाटतं. आजकाल जागा एखादी इंच इंच जागांसाठी ज्या ठिकाणी वाद होतात त्या ठिकाणी तिन्ही पिढ्या एकत्र येऊन असा निर्णय करणं, ज्येष्ठ असतील आणि आत्ताच्या नवीन पिढी अशा तिन्ही पिढ्या एकत्र येऊन जर असा निर्णय एखाद्या मंदिरासाठी जागा देणं असा जर करत असतील तर ते फार मोठं काम आहे. आणि खरं तर या कार्यक्रमाला मला यायला मिळालं हे मी माझं स्वतःचं भाग्य समजतो आणि म्हणूनच मी आज या ठिकाणी आलो.
पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. जिल्हास्तरीय गुंतवणूक परिषद अंतर्गत जिल्ह्यात एक हजार सदतीस कोटींची गुंतवणूक. रत्नागिरी उद्योजकांसाठी उद्योग हब, उद्योगमंत्री डॉक्टर उदय सामंत यांचं प्रतिपादन.
विविध मागण्यांसाठी रत्नागिरी जिल्हा बौद्धजन महासंघ मुंबईच्या वतीनं रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर करण्यात आलं धरणं आंदोलन. आणि रत्नागिरीतील प्रसिद्ध श्री झरी विनायक मंदिराचं जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या हस्ते कलशारोहण संपन्न. याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.